वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्र राज्य जलतरण संघटना व मालवण पालिका यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत तेरा वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्गच्या भागेश पालव या जलतरणपटूनं पाच किलोमीटरच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. भागेश पालव हा मालवण तालुक्यातील पोईप गावचा असून त्याच्या यशामुळं राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत सिंधुदुर्गचं नाव झळकलं आहे.
हो हो हो, चला खाली उतरा स्टेजवर. हो, खाली उतरा, खाली उतरा स्टेजवर, खाली खाली उतरा, चला आणि मागे चला, उतरा. हो, खाली.
स्वराज, स्वराज कुठे आहे? स्वराज आला का?
हा आहे काय स्वराज हा आहे का इथे?
दिसतो तुम्हाला कुठे स्वराज?
ह्याच्याबरोबर ह्याच्याबरोबर
नाही नाही, हाडकुळ थोडी येतो स्वराज.
या दरम्यान या स्पर्धेत मुलांच्या गटात पालघरच्या यश जाधव तर मुलींच्या गटात नागपूरच्या संजना जोशी यांनी जलतरणपटूचा बहुमान मिळवला. विजेत्या स्पर्धकांना आमदार वैभव नाईक, मुख्याधिकारी संतोष जिरगे, संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक परब, सचिव राजेंद्र पालकर, सुधीर साळसकर यांच्यासह अन्य मान्यवर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रोख पारितोषिक, चषक, मेडल, भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.